नमस्कार, मी सायली रामकृष्ण जाधव. बंडूची इजार नाटिकेत बंडूची भूमिका मी करत आहे.
नमस्कार, मी वैभवी जांभळे. बंडूची इजार या नाटिकेत बंडूची पत्नी ही भूमिका करीत आहे. नमस्कार, मी सई भोसले. मी बंडूची इजार या नाटिकेत बंडूची बहीण हिची भूमिका करत आहे.
नमस्कार, बंडूचे इजार. माझे नाव शिवकन्या सूर्य भोसले. मी बंडूच्या नाटिक करत आहे. बंडूची इजार बंडूची आई म्हणून नाटक करत आहे.
धोंडूमामाकडे टाकलेले कपडे मी घेऊन येतो. अरे, इजार जरा लांबच झालीये. चार बोट लांबच झालीये थोडी इजार. अगं इजार, जरा चार बोट कमी करून टाके घालतेस का ग?
अहो, सकाळी सकाळी हे काय? जेवण करायचंय, जेवण बनवायचंय, मी त्याच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
ए सुरवे, इजार जरा चार बोट कमी करून टाके घालतीस का ग?
नाही दादा, मला खूप अभ्यास पडलाय. आता मला कॉलेजला जायची वेळ सुद्धा झाली आहे. मला नाही जमणार, तू आईला सांग.
अगं आई, इजार जरा चार बोट कमी करून टाके घालतीस का ग?
ठेव तिकडं. इथं वैरण कापून कापून माझे हाताचे तुकडे पडले.
राहू द्या, माझी इजार कोणीच कमी करा नाही, मी शेताला जातो.
अरे, सकाळी दुरुस्त करायला पाहिजे होती इजार. आपला भाऊ किती राब राबतो, शेतात कष्ट करतो, मला कॉलेजला पाठवतो. मग मी दादाचं इतकंही काम करू नये.
उगं खेकासले पोरावर, एवढा राब राबतो पोरगा.
आपलं काम आपणच केलेलं बरं. आ?
मी चार बोट इजार कापली. मी पण.
अगं भैया, मी बी चार बोटं कापली.
मी पण कापली.